नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राहुल गांधींनी ॲटम बॉम्ब फोडलाच नाही, फोडायला गेले फुसका निघाला, लवंगी फटाका निघाला वगैरे वगैरे. सुरुवातीला बीजेपी वाले बोलत होते, पण हा फटाका, हा ॲटम बॉम्ब फुटलाय, त्याचा आवाज आला नसेल, पण आता जे आवाज येत आहेत त्याने कानठळ्या बसायची पाळी सत्ताधाऱ्यावर येणार आहे. तुम्ही आग लागली आहे, ठिणगी पडली आहे. आता प्रत्येक जण म्हणजे राहुल गांधी सुरुवातीला बोलले, नंतर प्रत्येक जण बोलायला लागलाय. मलाही ऑफर आली होती, मलाही ऑफर आली. शरद पवार म्हणाले, दोन माणसं मला भेटून गेले, त्यांनी सांगितलं 160 जागांची गॅरंटी. आतापर्यंत गॅरंटी अमित शहा आणि तेच देत होते, विकासाची गॅरंटी. हे 160 जागांची गॅरंटी शरद पवारांनी ते पुढे वाढवलं ते, आणि एकच खळबळ उघडून शरद पवारच बोलायला लागले, काही पुरावे नाही, काही नाही, कोण माणसं भेटून गेले. शरद पवार सारखा माणूस, सिनियर माणूस, यातला गांभीर्य शरद पवारांनी लक्षात आलं नाही. हे चिल्लरबाजी असं समजून त्यांनी जर दोन माणसांना <clears throat> पोलिसांकडे दिलं असतं, किमान त्यांची माहिती फोन मोबाईल वगैरे घेऊन ठेवले असते, आपल्या माणसांना सांगितलं असतं यांच्यावर लक्ष ठेवा, यांचे नंबर लिहून घ्या, काहीच झालं नाही. आता आरडाओरडा करता येतं. आता साप निघून गेला, आता कुठं जमिनी धोपटता. आता साहेब बोलले म्हणून आता वर्धेचे खासदार अमर काळे हे मैदानात आले. त्यांनी सांगितलं की बघ माझ्याकडे आले होते, म्हणजे अमर काळेंनी काही जास्तीची माहिती दिली, तपशील, की ही जी ऑफर आहे ही फक्त लोकसभेसाठीच नव्हती, ही विधानसभेसाठी देण्यात आली आणि अनेकांना देण्यात आली, म्हणजे एकाला नाही. लोकसभा आणि विधानसभा विजय मिळवून देण्यासाठी अमर काळे म्हणाले 2 कोटी रुपयाची ऑफर आली. ऑफर देणारे हे थेट राजकीय नेते नव्हते असं यांचं म्हणणं आहे. अमर काळे खासदार वर्ध्याचे, हे कोणी पॉलिटिकल नेते नव्हते, ते मध्यस्थाच्या माध्यमातून बाकी लोक येतात, मोठे मासे थोडीच येणार आहे कोणी.
हे लोक थेट माझ्याकडे आले नाहीत असं काळे म्हणतात, ते माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांकडे पोहोचले. कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की साहेब वेळ मागतायत. मी त्यांचा, काळे म्हणाले मी त्यांचा प्रस्ताव नाकारला, तर एवढे पैसे आणायचे कुठे? तात्काळ प्रस्ताव नाकारला असं अमर काळे. आता दुसरे ते संजय राऊत, त्यांनाही कंठ फुटलाय. साहेब बोलले, शरद पवार बोलले म्हणजे काय, आता शरद पवारांचे हनुमान गप्प थोडीच राहणार. आता ते लंका पेटवायला <laughs> निघाले संजय राऊत. संजय राऊत म्हणाले की उद्धव ठाकरेंकडे काही लोक भेटले होते, उद्धव ठाकरेंकडे भेटले होते आणि मी त्यावेळेला उपस्थित होतो. विशिष्ट जागा जिंकून देण्याचा प्रस्ताव त्या लोकांनी ठेवला. पहा, विशिष्ट जागा जिंकून देण्याचा प्रस्ताव, अडचणीतल्या जागा ईव्हीएमच्या माध्यमातून जिंकून देतो, 60-65 जागा आम्ही जिंकून देतो अडचणीतल्या, असा प्रस्ताव त्यांनी आणला होता असं संजय राऊत म्हणतात. ठाकरे सेना म्हणजे ज्यांच्यावर लोकशाही संरक्षणाची जबाबदारी आहे, ते घटनेचे पुस्तक घेऊन फिरतात हे लोक, घटना यांना सांभाळायची आहे, संरक्षण करायचं आहे, आणि हे या तिघा चौघांकडे आले लोक नंबर 2चं काम करायला, आणि यातल्या एकाने पोलिसांकडे सांगितलं नाही की निवडणूक आयोगाकडे सांगितलं नाही, आणि निवडणूक आयोगाच्या नावाने आता शंका करतायत की मतचोरी मतचोरी. अरे तुम्हाला संधी होती, रंगे हात तुम्ही पकडू शकला असता, आतमध्ये टाकू शकला असता, तुम्ही हालचालच केली नाही. यात सारेच गुन्हेगार आहेत, म्हणजे सत्ताधारी तर आहेत, हे विरोधी पक्ष जे आहे ज्यांना संधी होती, शरद पवार सारखा माणूस, यांना संधी होती ते त्यांना पकडून दिलं असतं. त्यांनी आपले चल रहा है चलने दो. अमर काळे म्हणतात इतके पैसे कुठून आणायचे आता, आम्ही लगेच नाही सांगितलं. खासदारकीसाठी किमान 5 ते 10 कोटी गेल्या वेळेचं बजेट राहिलं, अशी आतली माहिती आहे, म्हणजे त्यात पुरावे नाही, ते सिद्ध होणार नाही. पण निवडणुका खर्चिक झाल्या आहेत, महाग झाल्या आहेत, महाग म्हणजे अति महाग झाल्या आहेत. साधं 1 कोटी तर सरपंचाच्या निवडणुकीसाठी लागतात 1 कोटी, आणि खासदार म्हणजे 5 मतदारसंघ म्हणजे तिथे 5 कोटीच्या वरचंच बजेट आहे ते. आणि हे सारे जे ज्यांना ताकद आहे जिंकण्याची, सारे पैसे लावतात.
आता प्रॉब्लेम काय झाला आहे, या लोकांनी गेले 3-4 दिवस जे चाल आरडाओरडा आहे, त्यामुळे निवडणुकीच्या नावात निवडणुकीचा शिक्का झाला आहे. आता निवडणुकीचे निकाल जे आले आहेत त्याच्यावर कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. मी आता पुढे जे निकाल येतील, 2029ची निवडणूक जी असेल तिच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही निकाल आले तर, कारण तुम्ही त्याची विश्वासार्हताच काढून टाकली निकालाची. इतक्या गॅरंटीने शरद पवार सारखा माणूस म्हणतो ते आले होते आमच्याकडे, राहुल गांधी म्हणतो ते आले होते, मतचोरी झाल्या, हे पहा एकाच खोलीत 80 मतदार आहेत, हे कसं काय? म्हणजे एक पावित्र्य वस्तू राहिली होती निवडणूक आयोग, तिलाही तुम्ही उद्ध्वस्त करून टाकलाय. ठीक आहे, आता होत असतील भानगडी 2-4, पण तुम्ही म्हणताय सर्व सिस्टीमच करप्ट आहे. म्हणजे लोकशाहीचे 4-5 खांब आहेत, ते चारही खांब पोखरले गेले आहेत, तर मग ते खालीच पडणार ना, तुम्ही हुकुमशाहीच येणार. मग प्रॉब्लेम हा आहे की निकाल मॅनेज होतात हा समज, म्हणजे आधी थोडंफार आधी पैसे खर्च होतात असं पैशाने मॅनेज वगैरे असं. आता ते इतका आरडाओरडा झाला आहे की तुम्ही स्वतःहूनच सर्व पसरून दिला आहे की निकाल मॅनेज होतात. आता जनता आता जे निवडून आलेले आहेत महायुतीचे पैलवान, त्यांच्याकडे लोक आता संशयाने पाहतील आता 4 वर्ष झाले, कुठून कसे निवडून आले, तुम्ही खरंच निवडून आलेत का असं विचारतील. किंवा विजयी उमेदवार हे दुसऱ्या विजयी उमेदवाराकडे किंवा पराभूत उमेदवार विजयी उमेदवाराकडे संशयाने पाहिजे तू खरंच आल, कशी जादू केली, काय काय जुगाड टेक्नॉलॉजी आम्हाला सांगा वगैरे. एकूणच सर्व एका सिस्टीम पूर्ण करप्ट करून टाकली. आता देवेंद्र फडणवीस म्हणाले डोक्याची चिप गेली आहे युवराजाच्या, डोक्याची चिप चोरीला गेली, तर ठीक आहे चोरीला गेलो की काय प्रॉब्लेम हा आहे की हे लोक या लोक घेऊन आता लोकशाही कशी तुम्ही करणार?
तर 4 महिन्याने निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तिथे आता निवडणूक आयोगाने म्हटलं आम्ही VVPAT देणार नाही. VVPAT म्हणजे मतपट्टी, म्हणजे तुम्ही कुणाला मतदान केलं त्याची पट्टी एक त्या मशीनवर येते, त्यामुळे तुम्हाला लक्ष, तुम्ही खात्री पटते की बाबा आपण ज्याला मतदान केलं त्याचंच नाव आलंय पुढे. ते निवडणूक आयोगाने म्हटलंय नथिंग, देणार नाही आम्ही, कारण कॅन्डिडेट भरपूर आहेत, तेवढ्या हे नाही, आमची व्यवस्था नाही वगैरे वगैरे. म्हणजे पहा, जेव्हा हे लोक आले, महाराष्ट्रात बंड झालं 2-2.5 वर्षानंतर, उद्धव ठाकरे सरकार कोसळलं, तेव्हा घोषणा, एकच घोषणा त्या ठाकरे सेनेच्या लोकांनी चालवली होती, 50 खोके एकदम ओके. ती घोषणा, त्या घोषणेत काही दम आहे होता का? लोक आता तुम्ही आता एवढंच प्रतिष्ठा देऊन टाकली आहे, म्हणजे भ्रष्टाचाराच्या आरोपाला सुद्धा प्रतिष्ठा देऊन टाकली आहे. त्यामुळे लोकांना आता खरंच वाटणार की होते बाबा असं होते. आता एकाच्या नावावर दुसऱ्याच्या नावावर वोटिंग करणं हे गुन्हा मानला जायचा, पकडला तर बातमी व्हायची. आता पूर्ण सिस्टीमच तुम्ही काय होणार, तुम्हाला काय वाटते, हे कुठं थांबणार? आता राहुल गांधींनी पेटवलेला जो फटाक्याची माळ आहे ती माळ कुठपर्यंत जाणार? कॉमेंट करा. नमस्कार.